शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर बंधूंनो, सकाळी सकाळी आपली एक चक्कर असते. आता 8:30 वाजले, तर मग एक चक्कर मारली का आपल्या बी जीवाचं समाधान होतं आहे. मग पुन्हा येणं हो की नाही येणं हो, अगर समजा बाकीचे काही कामं बघणं हो. तर काय झाले माहिती का, रात्री थोडा मी एक अभ्यास केला आहे आणि झोपल्या झोपल्या मला समजा ही गोष्ट आठवली, म्हणून मी तुमच्यापर्यंत ही गोष्ट मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात राहू द्या, मला काय तो कोणावर टीका करायची नाही आणि कोणाला समजा कमी बी लेखायचं नाही. कारण कशामुळं माहिती का, की भगवंतानी मन आणि बुद्धी प्रत्येक व्यक्तीला ठराविक काळापर्यंत ज्याची त्याची स्वतंत्रपणे दिलेली, त्याला एक्सपायरी भगवंतानी ठेवलेली. कारण तोपर्यंत आपण कसे बी वापरू शकतो, म्हणजे चांगले विचार करू शकतो, वाईट विचार करू शकतो. आपल्या देशामध्ये सर्व व्यक्तीला स्वतंत्र दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपापल्या डोक्याचा आपापल्या मनाचा समजा विचारसरणी असते, कोणाची कशी कोणाची कशी. तर माझ्यापाशी जे विचार आहेत का, समजा मला जे विचार पडलेले, अगर समजा मी कामं केलेले, अगर मला आलेले अनुभव, ते मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण कशामुळं माहिती का, ते विचार माझ्यापाशी ठेवून समजा माझ्या एखादी गोष्टीत असली ती माझ्या मनात ठेवून त्याचा काहीच उपयोग होणार नाही ना. कारण भविष्यामध्ये ते विचार तसेच राहणार आणि जर सांगितले तुम्हाला तर कोणाला फायदा होऊ शकतो, अगर कोणाचं नुकसान होता होता टळू शकतं, अगर कोणी एखादी गोष्ट चांगली शिकू शकते. तसंच मी तुम्हाला समजा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, लय मोठा वेळ तुमचा घेत नाही, काही नाही. काय झालं माहिती का, इकडं समजा आता गाडीवर मी हिंडता फिरताना बघतोय, अगर समजा आमच्याच शिवारात शेजारी पाजारी काय करायले तर पाचट आहे हे पाचट फुकून द्यायलेत, पाचटाला काडी लावून द्यायलेत आणि पाचट मोडून त्या शेतामध्ये बाजरी करायला येतं पाचटाच्या रानामध्ये. कारण कशामुळं माहिती का, आता उन्हाळा चालू होणार आहे, उन्हाळा सीझन आहे आणि बाजरी करून समजा एक तर डबल पीक होईल आणि डबल पीक घेऊन मग घरी खाण्यासाठी आपल्याला बाजरी तयार होणार आहे. आता खरं खरं समजा जर विचार केला, आता समजा हे मी ज्या शेतात उभा आहे ना, हे बरोबर 1 एकरचं शेत आहे बघा. हे एकरमध्ये 30 सारे आता 4 फुटावर आपल्याला बी मोडायचंच आहे. हे सर्व मोडायचं आहे, कारण पुढच्या वर्षी ऊस जास्त झालेले. तर मग माझे वडील बी मला म्हणत होते की तू काय कर भगवान, एकरभर बाजरी कर. आता पाण्याचं काय नाही, कधी मध्ये नाल्याला येतं ह्याला त्याला, मग आपला प्रश्न बी मिटणार आहे <clears throat> पाण्याचा न बाजरी 3 महिन्याचं पीक येऊन जातं आहे.
आता त्यांचं बी बरोबर आहे. आता मग मला बी वाटलं ना, मग आता म्हणल्याच्या बाद पुन्हा माझ्या डोक्यामध्ये समजा मग विचार सुरू झाले. एक दोन शेजाऱ्याचं मी बघायला गेलो, कसं होतं आहे काय होतं आहे. त्या ट्रॅक्टरवाल्या दादाची भेट घेतली, त्याला विचारलं बाबा पाचाटं काय आपल्याला फुकायची नाही काय नाही, पाचाटाचा आपल्याला नाद आहे आणि फुकणारच नाहीत आपण. मग तू म्हणशील तसं करू, पण आपण काय करू, पाचट ठेवून बाजरी पेरायला जमतं आहे का? तर त्या बिचाऱ्यानं खरं खरं सांगितलं, म्हणलं मी एक दोन शेतकऱ्याच्या इथं गेलतो, तुमचं तरी समजा नवं पाचट तुकडे करून त्याचा बुकटा करून तुम्हाला पेरायचं आहे. पण त्या शेतकऱ्याची तर जुनं पाचट होतं. जुनं पाचट म्हणजे गेल्या वर्षीचं पाचट. मग त्या गेल्या वर्षीच्या पाचट पेरणी यंत्राला आता काय झाले माहिती का, मागच पेरीत आहे आणि आधी पुढं फाटल्या काढतं आहे आणि पाठीमागं त्याच्या पाच फणं चलते. तर मग ते अडकू लागलं, म्हणजे बोकणं धरू लागलं. मग त्याच्यामुळं काय ती पेरणी व्यवस्थित होत नाही. तुम्हाला जर पेरायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, पाचट फुकावं लागेल. मग आई केलं मी आणि बस त्याचा नाद सोडून दिला. पण नाद पेरणीचा सोडून दिला, पण पुन्हा विचार कशावर केला माहिती का, की पेरायला खर्च किती होईल बाजरी पेरायला. आता उन्हाळा समजा बाजरीचं पीक आहे, खर्चाचा आपल्याला विचार करावाच लागेल ना. तर खास करून समजा त्याच्यासाठीच आपण व्हिडिओ बनवला आहे बघा, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता तुम्ही बघू शकता हे सर्वच्या सर्व जे आपण गणित केलं आहे ना, तर हे ह्याच्यासाठी म्हणजे एक एकरसाठी, एक एकर बाजरीसाठी. आता इथं बघा तुम्ही, आता पाचाटावर आपल्याला डायरेक्ट रोटर मारावं लागणार. मग डायरेक्ट रोटरचा भाव आहे बघा 2000. आणि डायरेक्ट रोटर मारून भागत नाही, कारण त्याच्या ज्या बुडक्यात का सगळ्या चेचेच झाल्या पाहिजे, तुकडे झाले पाहिजे, नाही तर मग काय होणार, ऊस परत उगणार. मग त्याच्यावर डबल रोटर मारायला 1500 रुपये. पुन्हा पेरणी करायसाठी म्हणजे फाटल्या काढावं लागते ना, दाऱ्या धाऱ्याला सोपं गेलं पाहिजे. तर ते पेरणीचे बी एक एकरचा हिशोब सांगायलो बरं का मी तुम्हाला, ते बी 1500 रुपये. आणि पेरून झाल्याच्यानंतर खुरपण करायला आता 200-250 रुपये रोज आहे. एक एकर खुरपणीसाठी साहजिकच 4 किंवा 5 बाया लागू शकतात. तर त्याचं बी तुम्हाला सांगतो 1000 रुपये. म्हणजे एक तुम्ही तणनाशक मारा, नाही तर मग समजा खुरपण करा, 1000 रुपये लागणार. तणनाशक जरी मारायचं म्हटलं तर गाड्याची मजुरी 500 रुपये, 500 रुपयाचं तर औषध लागेल ना, जास्त राहिलं पण. आता डुकराचा खूप त्रास आहे, डुकरं येतं, पाखरं येतं. मग तुम्ही साड्या घ्या, नाही तर मग तार घ्या. आता तार जरी समजा 4-5 किलो जरी घेतली तर 100 रुपये किलो आहे. बारीक तार असते का बांधीची, ती तार जमत नाही, कारण कशामुळे तिला तोडतेत. त्या बांधी तारीपेक्षा थोडी ठोकर तार असते एक, टमाट्याला चलती बघा ती, त्या तारीची इथं 500 रुपये लावलेत. साडी जरी घेतली तुम्ही 20 रुपयाला तर 10 साड्याचेच 200 रुपये होईल. आणि 30 साड्या समजा अर्ध्यातून जर फाड्या 30 बरं का, तर त्या एक एकरला पुरत्यात. मग 30 साड्या जरी म्हणलं तर 600 रुपये होईलेत, मी 500 रुपये टिपलेत. आणि खताचं पोतं 1000 रुपये टिपलेत. चांगला खत जर घेतला का म्हणजे भारीतला तर हजाराला येत नाही, पण मी 1000 रुपये टिपलेत. आणि पेरून झाल्याच्यानंतर पुन्हा समजा गुडघ्याला लागली अगर कमराला लागली, मग एखादं पोतं एरिया खताचं फेकावं वाटतंय, तर त्याचे टिपलेत बघा इथं 500 रुपये. म्हणजे खताची किंमत कमीच आहे, 300 350च आहे, पण एक तर कोणी देत नाही. आणि बळच इकून तिकून समजा आपल्या प्रेमाखाती जर त्याला जर राजी आपण केलं तर ते 100-150 रुपये खतावाला दादा आगाव घेतोय, मग त्याचे टिपलेत 500 रुपये. आणि बाजरीची बॅग आहे बघा 850 रुपयाला. आपण काय विचारली नाही, पण अशीच आपल्या शेतकरी बंधूला विचारली, ते म्हणले 850 रुपयाला 1.5 किलोची बॅग आहे. मग एक एकरसाठी ती बॅग आपल्याला घ्यावाच लागते. मग समजा किलोभर पडू नाही तर 1.25 किलो पडू, काय 1 किलो आपल्याला घेता येत नाही काय नाही. आणि सगळ्याची बेरीज ह्या बघा इथं केली खाली, तुम्हाला सांगतो मी 8,850 रुपये बेरीज झाली. हां, आता ह्याच्यामध्ये बरं का एक तर समजा एखादी गोष्ट चुकली असेल नाही तर जास्त झाली असेल, ती गोष्ट मात्र तुम्ही कमेंट करून जरूर सांगा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, ह्याच्यामध्ये मी काढणी टिपली नाही, ह्याच्यामध्ये मी मळणी टिपली नाही, आणि बाकीचा खर्च समजा ओली तिली कमी जास्त होऊ शकतं आहे. खोडणीचा म्हणा, मळी यंत्राचा म्हणा, अगर पोते उचलून न्यायचा म्हणा, कशाचा बी समजा वाढू शकतं आहे. मग 8,850 रुपये, मग 900ला किती पडले? कमी 150च पडले ना. आणि हजाराला की खाली 10,000ला किती कमी पडले? एक समजा 1100, 1100 1150 रुपये. म्हणजे आता थोडक्यात मी तुमच्या बी लक्षात आला असेल, थोडक्यामध्ये 1 एकर बाजरीसाठी 10,000 रुपये खर्च येऊ शकतो आहे. किती? 10,000 रुपये. मग 10,000 रुपये खर्च म्हणल्यावर मला तुम्ही सांगा बाजरीचा भाव किती? 3,000 रुपये. मग 10,000मध्ये 3 क्विंटल बाजरी येते ना. आता माझंच मी उदाहरण सांगतो, माझ्या कुटुंबामध्ये 4 सदस्य आहेत. मग 4 सदस्याला 2 क्विंटल जरी घेतली 6,000ची, 7,000ची, 8,000ची, अगर 10,000ची, तर किती खाऊन खाऊन सर उलटा पालत होईल ना. आता ते जाऊ द्या, ते झालं बाजरीचं. पैसे खर्चून यांना घेऊन एवढं पीक आपल्याला काढायचं आहे समजा. पण त्याचसाठी आता हे जे पाचट आहे का, हे ह्या वर्षीच आहे, ह्याच्या खाली गेल्या वर्षीचं एक आणि ह्या वर्षीचं, ह्या शेतामध्ये 2 वर्षाचं पाचट आहे. आता एका वर्षाचा तुम्हाला पाचटाचा मी हिशेब सांगण्याचा प्रयत्न करतो. एका वर्षाचा पाचटाचा जर कुजविलं का, आता कोणी काही बी सांगतंय, 2 टन धरू, लक्षात घ्या, 2 टन सेंद्रिय खत धरू. सेंद्रिय खत 2 टन सेंद्रिय खत जर घ्यायला गेलं, एक तर घेणंच होणार नाही, घ्यायला जर गेलं 10,000त येईन का?
अहो जरी 10,000त आला तर तुमच्या अख्ख्या समजा 1 एकरच्या प्लॉटमध्ये पांगून एकदम समप्रमाणात जिथले तिथं जाग्यावर कोणी देईन का हो? बरं जरी दिलं हे केलं तर आणून टाकायला आणि पांगवायला आणि तुमच्या जीवाला हे का कमी ताण आहे का, कमी काळ आहे का? त्यामुळं काहीच गरज नाही हे कुटाणा करायची, असं माझं वैयक्तिक मत आहे बरं का. आता तुम्ही म्हणता जर तुमच्या वाणी जर विचार केला तर मग काहीच परवडायचं नाही आणि शेती करणंच अवघड जाईल. त्याचं बी उत्तर आहे आपल्यापाशी. आता मी तुम्हाला सांगतो. हां, आता हे वावर, आता हे एक समजा 2 वर्षाचं आहे म्हणा. आता एका वेळानं समजा ऊस तुटून गेला आहे आणि त्याला टाईम भेटायला आहे, मग ह्या जमिनीला काहीतरी विश्रांती पाहिजे का नाही? अहो कालच एक माझ्या वडिलाच्या वयाचे शेतकरी बांधव म्हणू लागले, म्हणले आमच्या शेजाराला 2-2 एकर तिकडे जमिनी भेटलेल्या आहेत. तर त्या 2-2 एकरवाले काय करतात, कापूस उपटून लगेच गहू, लगेच गहू काढून लगेच बाजरी. 12 महिने त्यांचं रान आहे का ते ओलंच चालतं, म्हणजे ओलं राहतं आहे. ओलं होऊन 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 काय होतं आहे, असं मेनचेट होतं आहे. मग मेनचेट झाल्याच्यानंतर त्या जमिनीला ताव येत नाही आणि जमिनीला ताव नाही आल्याच्या कारणानं काय होतं माहिती का, की ते जमीन उत्पन्न देऊच शकत नाही. कारण त्याच्यामध्ये अशी समजा जी पोकळी का, 2 कणांच्या मधली जी पोकळी असते का, ती पोकळी राहू शकत नाही. ते रान असं गच होतं गच, म्हणजे सिमेंट रोड अगर आपल्या अंगाला लावायची साबण कशी असते मग तसं होतं आहे ते. मग त्याच्यामध्ये उपजाऊपणा राहत नाही, मग ती जमीन पिकत नाही. हां, आता राहिला प्रश्न ह्याचा समजा हे करणं की नाही करणं. आता ह्या जमिनीला 2-3 महिने आपण विश्रांती दिली, ठेपा दिला, तर येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये आपण इथं सोयाबीनचं पीक घेणार आहे. मग सोयाबीनच्या पिकामध्ये 10-20 हजाराचं उत्पन्न समजा, आता सोयाबीनचा भाव उदाहरणार्थ आपण 4,000 धरू. हां, 4,000 भाव धरल्या, 2-3 क्विंटल जर तुम्हाला समजा चांगली मेहनत करून चांगलं रान तळून जर तुमचं समजा उत्पन्न जर वाढलं तर ही कसर तुमची पुढं निघणार आहे ना. अगर त्याच्यानंतर तुम्ही ऊस घेणार आहे, तर ऊस घेतल्याच्या नंतर मला 3 वर्ष समजा ह्या रानाला मोकळीकत नाही ना, त्याला ठेपच नाही ना, 3 वर्ष ते भिजणारच आहे, आपण पाणी देणारच आहे, तर आपण उत्पन्न काढणारच आहे, त्यात काही शंकाच नाही ना. मग आता जरी समजा नाही जरी उत्पन्न केलं तर ह्याची कसर पुढं निघू शकते ना. मात्र ह्या सर्व गोष्टी करायला एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आपल्यामध्ये दम पाहिजे, दम आपल्यामध्ये तेवढं दम पाहिजे, तेवढे आपल्यामध्ये धाडस पाहिजे आणि सहनशीलता बी पाहिजे, तेव्हा ह्या गोष्टी घडणार आहेत. आता हे जे मी तुम्हाला सांगायलो का ह्याच्यामध्ये म्हणजे एक गोष्ट बी अशी चुकीची नाही. जे सत्य समजा मला जे समजा सुचलं आहे, मला जे प्रश्न पडलेत तेच मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ह्याच्यात जर समजा काही चुकत असेल तर ते बी तुम्ही कमेंट करा, काही राहत असेल ते बी तुम्ही कमेंट करा. अगर जे तुम्हाला सांगितले का मी ते खरं आहे खोटं आहे त्याचे बी कमेंट करा. त्यात काय नाही, माणूस चुकीचा पुतळा आहे, चूकभूल होतच असती, तुमच्याकडून होती माझ्याकडून होती, त्यात काय एवढं काय शंका नाही काय नाही. बाकी मग सर्व ठीकठाक आहे.
तर लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. मात्र एक लाईक, एक कमेंट जरूर करी जा. नवीन असताना सबस्क्रायबर करा, जेणेकरून भविष्यामध्ये असे आपण खूप व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत येतच राहणार आहेत. धन्यवाद.